Hello everyone, welcome to the new vlog. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. I hope सगळे मजेत असणार आहेत आणि असेच आपले रेग्युलर व्हिडिओ बघत असणार आहेत. तर येस, आज आहे मंगळवार आणि ऑलमोस्ट माझं आत्ता व्लॉग स्टार्ट करते आहे आणि दुपारचे 4 वाजत आले. ते दिवसभर व्लॉग अजिबात स्टार्ट केलं नाही. बाकीचे जे काही कामं होते सगळं काही आवरलं आहे. बाळं पण दोघंजणं झोपलेत, तर म्हटलं चला आता थोडासा वेळ भेटला आहे तर आता व्लॉग स्टार्ट करते. आणि तो उठायला लागला परत, बराच वेळ झाला झोपला होता, तर म्हटलं आता तोपर्यंत जे काही कामं राहिले होते तर ते आवरून घेतले. उठला परत, उठलाय शर्विल आणि उठून डिरेक्टली बाहेर पण आला. जास्त वेळ झोपला नाही, हार्डली तो आहे ना 1 आवर झोपला असेल. शौर्य त्याच्यानंतर पाऊण तासाने झोपलाय. सो आत्ता शौर्याला झोपून फक्त 15 मिनटं झाले ते, तर म्हटलं चला थोडा रेस्ट करते आणि थोडासा व्हिडिओ स्टार्ट करते. तर तोपर्यंत हा उठून बसला आणि काय करतोय बघा. उठल्याबरोबर त्याने काय घेतले करायला, काय करतोय, काय हे, हाय हा कोण आहे, इकडे बघ, इकडे बघ ना, इथं बघ, फोनमध्ये बघ, इथं काय बघ. हाय कर चल सगळ्यांना, हाय. काय आहे तुझ्याकडे, दाखव पेन, दाखव तुझं पेन, दाखव, दाखव ना पेन, दाखव तुझा. कशा आहे पेन, कोणाचा आहे तो? ओ आशू होतं. कसं कसं चालू कसं करायचं पेन दाखव, कसं चालू करतो. तर त्याला दिले बुक आणि पेन घेतलाय त्याने, तर तो त्याचं काम करत बसलाय. आणि हो, आज थोडा लेटेस्ट ब्लॉग स्टार्ट केला. दिवसभरची काय कामं होती तर ती करून घेतली आणि मग म्हटलं थोडा लेटेस्ट ब्लॉग स्टार्ट करेल, कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी काय रेग्युलर दाखवायच्यात ना, की सगळेजण तेच काम करत असतात, त्यामुळे मी काय बाकीच्या गोष्टी शूट नाही करत बसत, जे काय असेल तर ते. आणि आता हे दोन्ही पिल्लं झोपले होते तर म्हटलं ब्लॉग स्टार्ट करते. आणि इकडे काय बडबड लावली, काय अशो पेन आहे, का करते बाळ काय? आणि हो, दोघंजण झोपले होते तर म्हटलं ना मला फेस पॅक लावून घ्यायचा होता, कारण थंडी इतकी वाढली आहे त्याच्यामुळे स्किन पण खूप जास्त डल होऊन जाते. तर खूप जास्त डल झाल्यासारखं वाटत होतं, तर म्हटलं ना जरा फेस पॅक बनवते, घरगुती फेस पॅक होममेड. तर म्हटलं ते बनवावं आणि ते लावून घ्यावं जोपर्यंत तो झोपलाय. ते काय पॉसिबल झालं नाही, शर्विल उठलाय, शौर्य मात्र झोपलाय, तर मग तेवढ्या वेळात करून घेते. तसं तर तो काय त्रास देणार नाही. मी नॉर्मली जे बेसन पिठाचा जो फेस पॅक असतो तो फेस पॅक लावून घेणार आहे. त्याच्याने स्किन पण खूप छान राहते. आणि आता थंडीच्या दिवसांमध्ये ना बाकीचे काही केमिकल्सचे प्रोडक्ट्स लावण्यापेक्षा आहे ना हे बेस्ट राहतं, त्यामुळे मी ते घरगुतीच असतं आणि त्याच्यामध्ये दही वगैरे टाकलं ना तर ते आणखीन छान होतं. तर चला ते बनवून घेते आणि फेस पॅक आधी अप्लाय करून घेते. तर तोपर्यंत हा खेळणारच आहे इथं, है ना दादू? खेळशील ना मग, मला लावून देशील ना पॅक? लावून देणार ना पॅक?
Yes yes yes. काय केलं? सगळ्या वस्तू घरात अवेलेबल असतात, त्यामुळं काही टेन्शन नाही. जे काय आहे ते घरातल्याच वस्तूंमध्ये बनवायचं आहे. तर चला पटकन मी पॅक बनवून घेते आणि लावून पण घेते. तर इकडे आहे ना मी थोडंसं बेसन पीठ घेतले, अगदी 2 चमचे, आणि थोडीशी हळद. हळद याच्यासाठी की त्याच्यात अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते आणि हळदीमुळे ना स्किनला खूप छान इफेक्ट येतो. सो मग आहे ना मग मी हळद पण घेतली आहे आणि आता त्यामध्ये टाकणार आहे थोडंसं दही आणि मध. आणि या गोष्टी सगळ्या आहेत ना घरातच अवेलेबल असतात, त्यामुळे ना या करायसाठी असं काही नाही की कुठून काही वस्तू शोधून आणावं लागते आणि मग बनवायचं, असं काही नाही. ज्या गोष्टी घरात अवेलेबल आहेत तर त्यामध्ये पण आपण बनवू शकतो. आणि आता थोडंसं आहे ना मध पण टाकते, खूप छान चकाकी येते स्किनला, ग्लो छान येतो, त्यामुळं मध थोडंसं. तर आता हे मिक्स करते सगळं, सांडतोय. तर आता आपल्या इकडे पॅक तयार झाला आहे, जेणेकरून केसांना लागणार नाही म्हणून सगळी केसवरती बांधून घेतले आधी. आता आपल्याला पॅक लावायचा आहे. थंडीच्या दिवसात अशा काही गोष्टी करायच्या ना खूप कंटाळा येतो पण. तर चला आता याला 10 मिनटं ठेवते आणि त्यानंतर वॉश करून घेते. 10-15 मिनटं मॅक्स ठेवू शकतो. आणि आता तसे थंडीचे दिवस येतात तर काय प्रॉपर एकदम कोरडं होणार नाही आणि फॅन लावला तर थंडी वाजेल, त्यामुळे मी आहे ना तसंच ते 10 ते 15 मिनटं ठेवेल आणि त्यानंतर वॉश करते. तर पॅक लावून झाला आहे आणि शरूने मला अजून बघितलं नाही, त्याचे रिॲक्शन बघू आपण. शरू हे बघ काय, इकडे बघ ना. ऐ सोना, हे बघ मम्मानी काय लावलंय, इकडे बघ, इकडे बघ, वरती बघ, मम्मानी काय लावलं, इथे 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 इथेच काय लावलंय? घाबरला नाही. तुला लावायचा लावायचा का? अजिबात नाही. त्याला मी ज्या ज्या वेळेस असं काही केलं ना तुम्हाला जाऊन धुवू बोलतोय आता बघ. काय काय करू? धुवू नको ना, थोडा वेळ राहू दे ना, थोडा वेळ राहू दे ना. पी दे ना मला, एक गोगो दे, चल एक गोगो दे. <laughs> तर चला आता धुवून त्यानंतर तुम्हाला दाखवते मी. तर मी आता फेस वॉश केलाय, चेहरा जास्त पण आहे ना तर हे बघा, एक मिनिट. तर इकडे बघू शकता तुम्ही किती छान ग्लो आला आहे. अजिबात ना म्हणजे जी काही टॅनिंग असते तर ती निघून जाते. त्यासाठी आपण आहे ना या फेस पॅकचा नक्कीच वापर करू शकतो. तर इकडे ना पूर्ण स्किन मस्त झाली आहे. तर आता सगळ्यात मेन पार्ट जो असेल फेस पॅक असू दे, तुम्ही काहीही स्किनवर करा, बट त्यानंतर मॉइश्चरायझर लावणं is compulsory. So मग मी आता ना इकडे पहिले मॉइश्चरायझर अप्लाय करून घेते, because कारण जी काही स्किन आपली स्किनचे जे पोर्स असतात ते ओपन झालेले असतात. ज्यावेळेस तुम्ही स्क्रबिंग वगैरे करता तर स्किनचे पोर्स ओपन झालेले असतात. तर मग त्यासाठी आहे ना आपल्याला ते जर तसेच ओपन राहिले तर अजून त्याच्यात धूळ जाऊन आणखीन मग ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, ऑइलिंगचे प्रॉब्लेम होतात. तर त्यासाठी आपल्याला ते अवॉइड करायचे असतील तर सगळ्यात पहिलं लावायचं असेल तर ते मॉइश्चरायझर. त्यानंतर टोनर पण लावू शकता, बट टोनर वगैरे न लावता मी डिरेक्टली ना मॉइश्चरायझर अप्लाय करते. काय तुला लावायचं? धर. मॉइश्चरायझर वगैरे लावून झालंय आणि हे बघा इतकी छान दिसते ना स्किन की ना तुम्हाला बाकीचे फेशियल्स वगैरे अशा काही गोष्टी करायची गरज नाही. क्लीनअप वगैरे तुम्ही करू शकता, जे की आपल्या एक मिनिट, क्लीनअप वगैरे तुम्ही करू शकता, जे की नॉर्मल स्क्रबिंग वगैरे असतं. असं पार्लरमधून जाणं कोणत्याही ट्रीटमेंट मी अवॉइड करते. सो फक्त या सगळ्या गोष्टी घरगुती गोष्टींचा वापर करून पण आहे ना खूप छान लुक येतो स्किनला. तर चला, शौर्य झोपलाय अजून, इकडे बघू शकता तुम्ही शौर्य झोपलाय. आणि या पिल्लाचं काय खेळणं चाललेलं असतं कंटिन्यू. काय करते मम्मा तू? काय करतोय? काय करतोय? गाडीला चाक लावतोय. बघू, दाखव, दाखव ना बघू काय चाक आहे गाडीला तुझ्या, बघू. ओशो कुठे लावले बघू ना, दाखव. गाडी अशी करू का मी? अशी करू? अच्छा हां, दाखव आता कुठे लावले चाक, दाखव. कसं करते चाक, कसं करतं? अच्छा तू गाडी चालून दाखवतो का? बस बरं गाडीवरती चालून दाखव गाडी. हां चल. व्हील्स ऑन the bus कसे करतात? व्हील्स राऊंड अँड राऊंड कसे करतात रे? असे असे असे. पडलं.
तर त्याची जी जुनी गाडी आहे ही वाली, तर दोन गाड्या भेटलेल्या त्यांच्या बड्डेच्या टायमिंगला, पण त्यातली आत्ता एक काढली आणि जी आधी होती काढलेली तर तिचं त्यांनी खेळून खेळून त्याचे बेरिंग्स वगैरे गेले तर ते चाक निघून गेले. पण त्याला जेव्हा केव्हा ते चाक दिसते ना तर त्याचा तो प्रयत्न असतो की ते चाक बसवायचा. हे बघा, आता पण त्याचं असंच काय चाललं. एक मिनिट. लावली. आणि हे काय लावून घेतलं पांढरं? कुठं बसला होतास काय रे बाबू? लाव, उलटी कर गाडी, उलटी करून लाव. बसणार आहे का तसं? अरे वा, बसलं. ये गुड बॉय. आता काय बघू, इकडे बघू. बस गाडीवरती, चालून दाखव आता गाडी. चल. आहे आहे आहे. किती हुशार आहे, सावकाश गाडी चालवते, नाही तर आत्तापर्यंत ती गाडी बेडरूममध्ये गेली असती. तर चला, शरू खेळतोय, शौर्य उठेल थोड्या वेळात. आता त्या दोघांना चारायला घेते. खाली घेऊन जायचं होतं दोघांना, पण शौर्य लेट झोपल्यामुळं तर तो थोडा लेट उठणार मग आता. सो मग म्हटलं आजचा जरा स्किप करते त्यांना खाली घेऊन जाणं, उद्या वगैरे घेऊन जाईल. आणि इथून पुढचा ब्लॉग असाच कंटिन्यू करा. आणि संध्याकाळी जेवणामध्ये कोथिंबीरची वडी बनवायचं माझं चाललं आहे. सो त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करेलच पुढे. तर पुढे काय काय होतं आहे तसं ते पण शेअर करणार तुमच्यासोबत. तर इथून पुढचा ब्लॉग तुम्ही असाच कंटिन्यू करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आहे ना आपल्या चॅनलवरती नवीन व्ह्युअर्स खूप आहेत. जे सबस्क्रायबर नाही आहेत ना तर ते पण आपले व्हिडिओज बघतात पण सबस्क्राईब करून जात नाही. तर प्लीज सबस्क्राईब बटन करा, जेणेकरून तुम्हाला जे काय माझे रेग्युलर व्हिडिओ येतात तर ते तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर चला, थोड्या वेळाने बोलते आता तुमच्यासोबत. ए दादू, काय करतोय? काय करतोय तू? उठून काय करतोय रे उठले उठले? काय इकडे बघ ना, इकडे बघ बाबू. दादू काय करतोय तू? बोल बोल, काहीतरी बोल. झोप झाली नाही? ओ गो बाई, झोप झाली ना बाळाची. तर शौर्य पण आत्ताच उठलाय आणि त्या दोघांना खाण्यासाठी ना मी इकडं गाजर वगैरे घालून ना उपमा बनवलाय. तर हे तर याचा कलर आहे ना तुम्हाला असा डार्क वाटत असेल, पण याच्यात आहे ना मी गाजर वगैरे किसून टाकलंय, त्यामुळे ना त्याचा कलर असा तुम्हाला दिसतोय असं लालसर वगैरे. त्यात बीट पण टाकणार होते, पण बीटमुळे ना जरा जास्तच लाल कलर झाला असता आणि शर्विलला लगेच ओळखून आला असता, त्यामुळं मग आहे ना त्यात बीट वगैरे तर काय टाकत नाही आहे. तर चला, त्या दोघांचं खाण्याचा तयार झालं आहे, त्या दोघांना आता चारून घेते आणि त्यानंतर मग आपल्या स्वयंपाकाला लागेल. तोपर्यंत आहो पण येतील कामावरून. आणि तर चला, इकडे आता मी ना कोथिंबीरची वडी बनवायला घेते, कारण मग त्याला ते त्याचं प्रॉपर कोथिंबीरच्या वडीसाठीचं जे बनवायला लागणार बॅटर, तर ते सगळं भिजवून मग त्याला बॉईल करायला ठेवायला लागेल. म्हणून मग म्हटलं आधी आधी तेच करून घेते. तर त्यासाठी ना मी इकडे कोथिंबीर वगैरे चिरून घेतली आहे. त्यानंतर आता मला मिरची, लसूण आणि थोडंसं आलं जे काय आहे तर आणि थोडेसे जिरे टाकून तर ते ना सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये टाकून मग बेसन पीठ वगैरे टाकायचं. तर ती जी काय प्रोसिजर आहे तर ती तुम्हाला मी दाखवतेच पुढे. तोपर्यंत आहो आले ते इकडे जे मका आहे तर ते पण बॉईल करून झालं आहे आणि दोन्ही पिल्लं पण खेळतात ते. तर म्हटलं चला आता स्वयंपाकाला लागते आणि पटपट सगळं आवरून घेते.
तर इकडे व्हिडिओ रेकॉर्ड करायचं ना मी चालू करायचंच राहून गेलं होतं. तर मी ना इकडे आधी काय केलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यात थोडंसं बेसन पीठ आणि हळद, मीठ आणि थोडंसं जे आपण हिरवी मिरची आलं लसूणची पेस्ट केलेली तर ती आधी टाकलेली आहे आणि त्यानंतर राहिलेली जी थोडीशी पेस्ट होती तर मग ती पण पेस्ट मी त्यात टाकून घेतली. आणि ना ही रेसिपी माझ्या मम्मीची आहे, जी की खूप छान करते. तर ती ती बनवत असते नेहमीच आणि तिच्या हातचे तर खूप जास्त आवडतात मला. सो मग मी पण इकडे ना तिच्याच पद्धतीने बनवत असते. तर इकडे सगळं टाकून घेतलं आणि त्यानंतर मग आहे ना इकडे थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं, ज्याने ना क्रिस्पी होतात छान. त्यानंतर जसं पाणी लागेल तसं अगदी थोडंसं पाणी लागतं, जास्त पाणी घ्यायचं नाही, नाहीतर पातळ होऊन जातं. अशा प्रकारे डो बनवून घ्यायचा आणि ना त्याला मस्तपैकी आहे ना असं शेप देऊन घ्यायचा, जेणेकरून वड्या छान पडतात.
कोथिंबीरच्या वडीचं जे पीठ आहे तर ते मी बनवून घेतले. तर आता इकडे आहे ना त्या उकडायला ठेवायच्या. तर त्यासाठी मी काय करणार आहे, आपल्याकडे अशी जी चाळणी असते ना, तर ही जी चाळणी तर या माझ्या कढईमध्ये एकदम प्रॉपर बसून जाते आणि त्याच्यावरती झाकण पण आहे, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. तर दोघांचा इतका गोंधळ चाललाय, तर ऐकत त्यांचा आवाज येत असेल तर it's okay. तर ही जी चाळणी असते ना तर याला आहे ना मी आता काय करताय तुम्ही दोघं, तर या चाळणीला आहे ना मी पूर्ण तेल लावून घेणार. त्या दोघांचा काय खेळ चालू आहे हे बघ, काय करताय रे? थोडीशी अशी गोल करते आणि थोडीशी पातळ करते अजून, जेणेकरून वड्या व्यवस्थित पडल्या जातील. झाकण एकदम व्यवस्थित बसून जातं त्याच्यावरती. गॅस थोडासा मीडियमपेक्षा पण थोडासा स्लो गॅस करणार आहे, जेणेकरून आहे ना त्या वडीला जास्त म्हणजे एकदम फास्ट फास्टमध्ये पण ना खूप जास्त पाणी सुटून जाईल आणि वडीला पूर्ण पाणी येईल, त्यामुळे जास्त पाणी नको यायला, म्हणून मग थोडासा मीडियम गॅसवरती करायचा. तर आणि ना जे काळे वांगे असतात ना तर त्यांचं भाजून भरीत करणार आहे, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते जसं जमल तसं एकदम पटपट पटपट असं. तर चला पहिले आता वांगे भाजून घेते आणि साईड बाय साईड भाकरी पण बनवायच्या.
तर आता मी एक साईडला ना वांगं भाजून घेतलं. हे जे काळं वांगं असतं ना, तर हे अशा प्रकारे भाजून घेतलं. भाजून झाले. आता त्याच्यानंतर फक्त हे याच्यावरचे जे काय आहे असे काळं जे जास्त त्याचं साल आहे जास्त करपलेलं, तर ते काढायचं. आणि अगदी थोडंसं जरी राहिलं ना तरी चालतं, त्याच्याने पण टेस्ट छान येते. तर आता ते करून घेते. आणि आता बघूयात आपली कोथिंबीरची जी वडी आहे तर ती शिजली आहे का. 10 मिनिटात शिजून जाते, तरी पण एकदा चेक करायचं. सुरी घ्यायची, त्यात अशी टाकून घ्यायची. पूर्ण क्लिअर आली आहे, म्हणजे वडी पूर्ण शिजली. आणि दोन्ही पिल्लं शांत खेळतात आहे म्हणून माझं एवढं सगळं पटपट चाललंय. तर साडे
अगदी झटपट रेसिपी आहे, जास्त काही लागत नाही. तर इकडे ना कढईमध्ये तेल टाकलं, जिरे टाकले, कांदा टाकला आणि ना कांदा मस्तपैकी होऊन द्यायचा. जास्त पण भाजून नाही घ्यायचा, थोडासा कच्चा राहिला तर अजून छान टेस्ट येते. त्यानंतर त्यात कढीपत्ता टाकला, टोमॅटो टाकले आणि टोमॅटो छान शिजून घेतले. तर त्यानंतर जे सुके मसाले असतात म्हणजे हळद, मीठ मसाला, धना पावडर, जिरा पावडर ह्या सगळं टाकून घेतलं आणि ते पण मस्तपैकी एकत्र करून घेतलं, ज्याने ना टेस्ट मस्त येते आणि बाकीचं जास्त काही टाकायची गरज नसते. तर इकडं सगळं हे मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये ना आपण जे वांगे बारीक केले होते तर ते टाकले आणि त्याच्यात जे वरचं काळं असतं तर ते ठेवायचं, त्याने अजून थोडीशी टेस्ट छान लागते, पण जास्त नाही, थोडंसं एकदम राहिलं तरी चालतं. तर हे छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर 2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेतलं आणि त्यानंतर आहे ना भरपूर सारी हिरवी कोथिंबीर टाकून खायला घ्यायचं. आणि इकडे आहे ना मी कोथिंबीरच्या वड्या पण तळायला घेतल्या होत्या तोपर्यंत. तर इकडे डीप फ्राय पण तुम्ही करू शकता, पण मी इकडे शॅलो फ्राय करत असते, ज्याच्यामुळे ना क्रिस्पी पण छान होतात आणि जास्त कडक होत नाहीत, म्हणजे आतून पण अशा मस्त खुसखुशीत राहतात. तर त्यासाठी ना मी शॅलो फ्राय करून घेत असते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता किंवा शॅलो फ्राय पण करू शकता. तर एका बाजूने छान खरपूस झाली की त्यानंतर सेकंड साईड जी असते तर ती पलटून घ्यायची त्याची आणि खूप छान टेस्टी होतात त्या वड्या. आणि रात्री जेवणामध्ये कोथिंबीर वडी, भाकरी, वांग्याचं भरीत आणि मस्तपैकी व्हाईट पुलाव बनवला होता.
कट टू नेक्स्ट डे. कालचा जो व्लॉग शूट केला होता तर संध्याकाळी म्हणजे आत्ता एडिटिंग करताना मला दिसलं की ना जो व्लॉग शूट केला तर त्याचा एंड पार्ट तर काय मी शूट केला नव्हता, तर म्हटलं चला आत्ता शूट करून घेते. आणि आज माझं सगळं काही आवरलं आहे, दोन्ही पिल्लं पण मस्त खेळतात आहे. चला हा व्लॉग इथेच एंड करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.